सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ अत्यंत भावनिक व्हिडिओ असतात, काही मनोरंजक व्हिडिओ असतात. सध्या असाच एक शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, जो खूप हृदयस्पर्शी व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांचे बरेचसे जुगाड व्हायरल होत असतात, त्यांच्या कष्टांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. शेतकऱ्यांच्या कष्टाला तोड नसते. सध्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका शेतकऱ्याने आपल्या मुलांसाठी त्या मडक्यात पैसे वाचवलेले आहेत. प्रत्येक आई-वडिलांना असं वाटतं की आपल्या मुलानं मोठं व्हावं. तसेच शेतकऱ्यांना आपल्या मालासाठी हवा तसा हमीभाव अजूनसुद्धा मिळत नाही. तरीसुद्धा शेतकरी आनंदाने आपले कष्ट करतात आणि आपल्या मुलांची चांगल्या प्रकारची सोय होईल यासाठी ते काहीही करतात. हा भावनिक करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे.